मित्रांनो, आतापर्यंत तुमचा लॅपटॉप, तुमचा डेस्कटॉप हा तुमचा होता. तुम्ही त्याला उघडून ऑपरेट करत होते, तुम्हाला हव्या त्या गोष्टी तुम्ही स्वतः करत होते किंवा तुमचा कोण एम्प्लॉई असेल तो ते सगळं करत होता. आता जर AI आला आणि तो जर म्हटला की तुम्ही सरका बाजूला, तुमचा कॉम्प्युटर किंवा लॅपटॉप माझ्याकडे द्या, सगळं मी बघतो, तर आश्चर्य वाटण्यासारखं यात काही नाही आहे. आणि आता हे अशी सुरुवात झालेली देखील आहे. आज आपण अशा एका मॉडेलची चर्चा या ठिकाणी करतो आहोत जे सगळ्यांना आश्चर्याचा धक्का देणार आहे. मी जसं बोलतोय तसंच होताना तुम्हाला समोर दिसतंय. म्हणजे आता एक असं AI model आपल्यासमोर आलेलं आहे की जे तुमच्या कॉम्प्युटरचा पूर्ण ताबा त्याच्याकडे घेऊन तुमच्यासाठी सगळ्या गोष्टी तो करणार आहे. कम्प्लीट कॉम्प्युटर तो ऑपरेट करेल, सगळ्या गोष्टी तो करेल. असं हे AIचं टूल, AIचं मॉडेल बाजारामध्ये उपलब्ध झालेलं आहे आणि त्याचा आज आपण या ठिकाणी थोडक्यात परिचय करून घेतो आहोत आणि कशा पद्धतीने हे वापरलं जाणार आहे ते सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. मित्रांनो, ChatGPT जेव्हा पहिल्यांदा आलं होतं त्यावेळेला तुम्ही किंवा मी आपण जेव्हा वापरलं त्यावेळेला आपल्याला ते खरंच भारी वाटलं होतं. आपल्याला वाटलं की काय भारी आहे, हा ChatGPT आपल्यासाठी लेटर लिहून देतो, हा ChatGPT आपल्यासाठी कोड लिहून देतो, इमेज तयार करून देतो, छान वाटत होतं सगळं. म्हणजे तिथे कंट्रोल आपल्याजवळ होता, आपण प्रॉम्प्ट देतोय आणि तो सगळं आपल्यासाठी करून देतोय. आणि मग हे सगळं थांबलं नाही, तिथून पुढे नवीन नवीन गोष्टी येत राहिल्या आणि आज अशी वेळ आलेली आहे, असं मॉडेल तयार झालेलं आहे की जे तुम्हाला सांगतं तुम्ही काहीच करू नका, सगळं मी करतो, तुम्ही फक्त मला आज्ञा करा. बरं, एवढं तरी आपल्याला तो विचारतोय की तुम्ही सांगा मी काय करू, आणि बाकीचं तो सगळं स्वतः करतोय. उद्याच्या काळामध्ये जर असा AI model किंवा AI bot आला की जो तुम्हाला काहीच न विचारता परस्पर सगळ्या गोष्टी करायला लागला तर आश्चर्य वाटण्यासारखं काही राहणार नाही. कारण आता हे जे बॉट्स तयार होत आहेत हे एवढे स्मार्ट बॉट आहेत की हेच बॉट आता एकमेकाबरोबर कम्युनिकेशन करू लागलेले आहेत. म्हणजे अस्तित्वात असलेले चार बॉट एकत्र येऊन ते एकमेकाशी संवाद साधतायत, एक बॉट दुसऱ्या बॉट बरोबर कम्युनिकेशन करतोय आणि हे बॉट मिळून काही वेगळं इन्व्हेन्शन करू शकतील असं देखील आपल्याला आता वाटायला लागलेलं आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये तसं होणार आहे. आज आपण या ठिकाणी एका लेटेस्ट मॉडेलची चर्चा करतो आहोत आणि ते मॉडेल काय आहे, त्याच्यात काय फीचर्स आहेत नेमके, चला आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, ज्या AI मॉडेलची मी चर्चा करतो आहे किंवा AI बॉटची मी चर्चा करतो आहे ते आहे OpenClaw. आता हे त्याचं फायनल नाव आहे. फायनल नाव आहे म्हणजे काय, मग याच्या आधी वेगळे नावं होते का? हो, आपण थोडं त्याचं इंट्रोडक्शन बघूयात. बघा, पहिल्यांदा जेव्हा हा OpenClaw मार्केटमध्ये आला तर हा OpenClaw आल्यानंतर त्याचं नाव होतं Claude, CLAWD असं स्पेलिंग आहे. आणि तो जो क्लॉड नावाचा अँथ्रोपिकचा एक मॉडेल आहे तो मात्र वेगळा आहे. ChatGPT सारखा एक क्लॉड नावाचा अँथ्रोपिकचा एक मॉडेल आहे, तो वेगळा आहे. उच्चार त्याचा आणि याचा सारखाच होत होता. याला आपण क्लॉड म्हणतो. आता लोकांना क्लॉड म्हणजे CLAWD की CLAUDE असं सांगावं लागणार होतं. मग त्या अँथ्रोपिकच्या टीमने यांच्याशी संपर्क करून यांना सांगितलं, म्हणजे व्यवस्थितपणे सांगितलं, फेअर पद्धतीने किंवा प्रॉपर पद्धतीने सांगितलं, म्हणजे त्यांच्यावर काही केस केली वगैरे असं नाही, त्यांना प्रॉपर सांगितलं. आणि बघा, आता हे कन्फ्युजन होईल की तुमचं मॉडेल आमचं मॉडेल उच्चार सारखाच होतोय, लोकांना कन्फ्युजन होईल. जेव्हा हे मॉडेल नोव्हेंबर 2025मध्ये आलं, मग नंतर त्यांनी त्याचं नाव चेंज करून घेतलं. त्याचं नाव त्यांनी दिलं मॉल्ट बॉट. पण हे मॉल्ट बॉट देखील त्यांनी काही दिवसानंतर चेंज केलं, कारण त्याचा प्रॉपर उच्चार करणं फार अवघड होईल. कोणी माल्ट बॉट म्हणेल, कोण काय म्हणेल, मॉल्ट बॉट असा उच्चार करणं थोडंसं वेगळं वाटतंय आणि म्हणून त्यांनी पुन्हा नीट विचार करून त्याचं नाव बदललं आणि आता त्याचं फायनल नाव आहे OpenClaw. ओपन क्लॉमध्ये पहिला ओपन शब्द सांगतोय की हे ओपन सोर्स आहे, ओपन फॉर एव्हरीवन, म्हणजे कोणालाही वापरता येईल, ओपन आहे, सगळ्यांसाठी फ्री आहे असं आपण थोडक्यात म्हणू शकतो. आणि क्लॉ शब्द जो आहे तो त्या ठिकाणी एक लॉबस्टर हेरिटेज काहीतरी इंडिकेट करतो. मग त्याच्यामुळे त्यांनी ह्या दोन शब्दांचं कॉम्बिनेशन म्हणून OpenClaw असं नाव फायनल केलं आणि फायनली हा OpenClaw नावाने त्यांनी डोमेन रजिस्टर केला आणि आता आपण या वेबसाईटवर openclaw.ai या वेबसाईटवर त्याला ॲक्सेस करू शकतो आहोत आणि त्याचे काय काय फीचर्स आहेत ते आपण या ठिकाणी बघू शकतो. आता हा जो OpenClaw आहे याच्याविषयी जाणून घेताना आपण थोडंसं जर ChatGPTकडे बघितलं याच्या आधीचा मॉडेल, तर ChatGPT कसा होता? ChatGPT तुम्हाला फक्त इन्फॉर्मेशन देत होता, जनरेट करून देत होता. म्हणजे जसं एखादा भविष्य सांगणारा व्यक्ती आहे तो तुमचा हात बघून तुम्हाला तुमचं भविष्य सांगतोय, ज्योतिषी जसे असतात वेगवेगळ्या प्रकारचे, तर मग त्या ॲस्ट्रॉलॉजरसारखं तो तुम्हाला फक्त माहिती देत होता. म्हणजे तुम्ही सांगितलं असा असा कोड लिहून दे, लिहून देत होता. तुम्ही सांगितलं हे कसं काय असेल ते तो सांगत होता. माहिती जनरेट करून तो तुम्हाला देत होता. एक सिम्पल मॉडेल आता म्हणू शकतो आपण त्याला. म्हणजे आत्ता आपण या ओपन क्लॉच्या कम्पॅरिझनमध्ये जेव्हा ChatGPTला लावू त्यावेळेला तुम्हाला ते पहिलं गोष्ट लक्षात ठेवायची की ChatGPT information फक्त जनरेट करून देत होता. मग हा वेगळं काय करणार आहे? हा जनरेट बिनरेट करायच्या भानगडीत नाही पडणार, हा स्वतः सगळं करणार आहे. OpenClaw तुमच्या कॉम्प्युटरमध्ये तुम्ही इन्स्टॉल करणार आणि तो चक्क तुमच्या पूर्ण कॉम्प्युटरचा कंट्रोल त्याच्याकडे घेणार आणि तुमच्यासाठी म्हणून सगळ्या गोष्टी तो करणार. तुम्ही कॉम्प्युटरला डेस्कटॉपला हात पण लावायचा नाही, सगळं तो करेल. आणि मग त्याच्याबरोबर कम्युनिकेशन कसं करायचं? मग त्याच्याबरोबर कम्युनिकेशन करण्यासाठी तुम्ही त्याला वेगवेगळ्या प्रकारचे तुमचे जे चॅट मॉडेल्स आहेत, म्हणजे जसा तुमचा व्हॉट्सअप आहे किंवा तुम्ही हे जे वेगवेगळे टेलिग्राम आहे, डिस्कॉर्ड आहे, स्लॅक आहे, सिग्नल आहे, आयफोनमधला तुमचा I message आहे, क्लॉड आहे किंवा GPT आहे तुमचा, हे जे काय म्हणू आपण यांना चॅटबॉट्स आहेत थोडक्यात, हे सगळे ChatGPT वगैरे किंवा व्हॉट्सअपसारखे.
यांच्या थ्रू तुम्ही त्याला कम्युनिकेशन करणार. म्हणजे नेमकं काय करायचं बघा आता थोडक्यात, तुम्ही तुमच्या कॉम्प्युटरमध्ये याला इन्स्टॉल करायचं. इन्स्टॉल केल्यानंतर तुम्ही त्याला सोडून द्यायचं रन करून, तुमचा कॉम्प्युटर ऑन राहील, त्याच्यात OpenClaw run होईल आणि आता तुम्ही त्याला तुमचं व्हॉट्सअप इंटिग्रेट करणार. व्हॉट्सअप किंवा तुमच्याकडे जे काय चॅट ॲप असेल हां ते तुम्ही इंटिग्रेट करणार, व्हॉट्सअप म्हणा किंवा टेलिग्राम म्हणा, ठीक आहे. आता मी एक्झाम्पल म्हणून व्हॉट्सअप घेतो. तुम्ही व्हॉट्सअप त्याला इंटिग्रेट करणार. बरं, इंटिग्रेट करायला काही वेगळा API वगैरे काही लागणार का? बिलकुल नाही, एकदम सोपं. जसं तुम्ही तुमचा व्हॉट्सअप तुमच्या मोबाईलमधला तुमच्या PCवर ॲक्सेस करतात, मग त्याच्यासाठी काय असतं, एक QR code generate होतो तुमच्या डेस्कटॉपवर. त्यांची एक वेबसाईट आहे बघा व्हॉट्सअपची, web.whatsapp.com. ती वेबसाईट सुरू केली की मग एक QR code येतो. तुम्ही काय करता, तुमच्या मोबाईल फोनमधलं व्हॉट्सअप सुरू करतात, तिथे एक ऑप्शन असतो लिंक डिव्हाइस, आणि तो QR code scan केला की आता काय होईल, तुमच्या मोबाईलमधला व्हॉट्सअप तुमच्या कॉम्प्युटरबरोबर लिंक होऊन जाईल. बिलकुल तसंच करायचं इथे. मग तुम्ही आता हा ओपन क्लॉडला जेव्हा तुमचं व्हॉट्सअप लिंक करता त्यावेळेला तो एक QR code generate करेल आणि तो QR code तुमच्या व्हॉट्सअपमध्ये स्कॅन केला की तुमचं व्हॉट्सअप त्याला इंटिग्रेट होऊन जाईल. बस, आता तुम्ही काय करणार, आता तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप थ्रू त्याला ऑपरेट करणार. काय ज्या सूचना द्यायच्या आहेत तुम्हाला त्या तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपमधून देणार. आता तुमच्या व्हॉट्सअपमध्ये तुम्ही त्याला सांगितलं की माझे ईमेल चेक कर आणि असं एखादा ईमेल आहे का कोणी XYZ पर्सनकडून आलेलं, ते मला माझ्या व्हॉट्सअपवर पाठव. बस, तो लगेच तुमचं ईमेल बॉक्स उघडेल, तुम्हाला आलेल्या ईमेलमध्ये सर्च करेल, तो स्पेसिफिक ईमेल त्याला सापडेल, तिथून तो काढेल आणि तुमच्या व्हॉट्सअपवर तो पाठवून देईल. तुम्ही जिथे कुठे असाल तिथे तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपवर तो आलेला मेसेज बघू शकता. मग तुम्हाला वाटलं की या व्यक्तीला तुम्हाला रिप्लाय करायचा आहे, बस तुम्ही व्हॉट्सअपवरूनच तुमच्या बॉटला सांगणार की ठीक आहे, याला असा असा रिप्लाय करून टाक, तो परस्पर त्याला रिप्लायसुद्धा करून टाकेल. म्हणजे आता तुम्ही जिथे कुठे असाल, तुमचा कॉम्प्युटर तुमच्या घरी किंवा तुमच्या ऑफिसमध्ये आहे, त्याच्यामध्ये हे OpenClaw run होतं आहे, तुमचा कॉम्प्युटर ऑन आहे आणि तुम्ही आता जिथे कुठे असाल तिथून तुमच्या व्हॉट्सअपवरून तुम्ही त्याला कंट्रोल करताय. तुमच्या कॉम्प्युटरला तुम्ही नाही कंट्रोल करताय, तुम्ही फक्त चॅट करताय. तुम्ही कोणाला सांगताय, तुम्ही ओपन क्लॉला सांगताय आणि प्रॅक्टिकली सगळ्या गोष्टी जो आहे तो OpenClaw तुमच्या कॉम्प्युटरवर करतोय. म्हणजे तो तुमच्या ऑफिसमध्ये किंवा तुमच्या घरी बसलेला तुमचा एक एम्प्लॉईसारखा काम करतोय आणि तुम्ही व्हॉट्सअपद्वारे त्याला, जसं आपण आपल्या एम्प्लॉईला सूचना करतो की बाबा हे कर ते कर, तसं तो तुमच्यासाठी करतोय. इतकं पॉवरफुल असं हे मॉडेल आता मार्केटमध्ये आलेलं आहे. मग आता हे मॉडेल जे आहे हे आपण आपल्या कॉम्प्युटरमध्ये इन्स्टॉल करणार पहिल्यांदा. त्याच्यासाठी त्याला डाउनलोड करून तुम्हाला इन्स्टॉल करावं लागेल. या ठिकाणी बघा तुम्हाला ऑप्शन्स दिलेले आहेत, इथे तुम्ही विंडोजसाठी इन्स्टॉल करू शकतात, मॅक असेल तुमच्याकडे वगैरे, म्हणजे सगळे ऑप्शन्स त्यांनी दिलेले आहेत. इथून तुम्ही त्याला डाउनलोड करून तुमच्या PCमध्ये इन्स्टॉल करणार आणि इन्स्टॉल केल्यानंतर मग तुम्ही सगळ्या गोष्टी त्याच्याकडे सोपवणार आणि तो सगळं करणार. जसा लहान मुलं समजा एखादी ॲक्टिव्हिटी करताय आणि त्यांच्याकडून ती होत नाही, तर मग ते मुलं काय करतील, एखाद्या मोठ्या व्यक्तीला त्यांचं गायडन्स मागतील की हे करून दे म्हणून. बिलकुल आता हा OpenClaw जो आहे तो तशा पद्धतीने सुद्धा काम करेल. म्हणजे तुम्हाला ज्या गोष्टी जमत नव्हत्या त्या सगळ्या तो करू शकतो. पण मग हे सगळं तो करेल कसं? मग तो काय करेल बघा, त्याला तुम्हाला तुमच्याकडे असलेला जो मॉडेल आहे, म्हणजे आता जे आपण ChatGPTचं मॉडेल आहे, जेमिनी आहे, क्लॉड आहे, ग्रॉक आहे, हे जे मॉडेल आहेत यांना आपण AIचा ब्रेन असं म्हणतो. हे मॉडेल तुम्ही याला इंटिग्रेट करणार, जोडणार. म्हणजे तुम्ही जेव्हा इन्स्टॉल करतात याला पहिल्यांदा, त्यावेळेला इन्स्टॉलेशनच्या वेळेला तो तुम्हाला विचारतो की तुमच्याकडे कुठल्या मॉडेलची API की आहे. म्हणजे तुमच्याकडे ओपन AIची किंवा ग्रॉकची किंवा डीपसिकची, कुठला जो तुमच्याकडे मॉडेलचा API की असेल तो तुम्ही त्याला प्रोव्हाइड करतात. ठीक आहे. आणि मग त्याच्या थ्रू तो तुमच्याबरोबर कम्युनिकेशन करतो. म्हणजे थोडक्यात काय, हा जो बॉट आहे हा आपल्या ChatGPTचा जो बॉट आहे त्याच्याबरोबर कम्युनिकेशन करतो. मी जसं म्हटलो, एक बॉट दुसऱ्या बॉटबरोबर कम्युनिकेशन करेल. मग आपल्याला ते दिसणार नाही फ्रंटला, आपल्याला असं वाटेल सगळं हाच करतोय, पण हा त्याच्या मदतीने बाकीच्या गोष्टी करून घेणार आहे. म्हणजे आता तुमच्याकडे जे AIचे मॉडेल्स आहेत जे आतापर्यंत आपण वापरत होतो, त्या मॉडेल्सला हा बॅकग्राऊंडला यूज करेल, म्हणजे AI AIचा उपयोग करेल. अशा पद्धतीने स्मार्टनेस याच्यामध्ये तुम्हाला दिसेल आणि तुमच्यासाठी म्हणून हा फ्रंटला काम करेल. म्हणजे आतापर्यंत आपण काय करायचो बघा, आपण एक कोड लिहून घ्यायचो ChatGPTकडून, मग तो कोड जो आहे तो तुम्ही तुमच्या एखाद्या एडिटरमध्ये ओपन करायचे, ब्राउझरमध्ये तुम्ही टेस्ट करायचे, तुम्ही होस्ट करायचे, सगळं पुढचं काम तुम्ही करायचे. कोड फक्त तुम्ही ChatGPTकडून लिहून घ्यायचे. आता हा काय करेल बघा, याला तुम्ही सांगितलं की अशी अशी वेबसाईट बनव, थिंकिंग करेल हाच, प्रॉम्प्ट हाच देणार. कोणाला प्रॉम्प्ट देणार? हा ChatGPTला प्रॉम्प्ट देणार. तुम्ही जे मॉडेल लिंक केलेलं असेल ChatGPTकडून सगळं काम करून घेणार. तयार केलेली वेबसाईट जी असेल ती तो होस्ट देखील करून घेणार. तुम्ही होस्टिंग घेतलेलं असेल आणि त्याचे जे काही क्रिडेन्शियल्स आहे ते याला देऊन टाकले, ID password, तर हा त्या डोमेनवर त्याला होस्ट पण करून देईल आणि डायरेक्ट फायनल त्याची लिंक जी असेल वेबसाईट होस्ट करून झाल्यावर ती तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर आणून देईल की वेबसाईट तयार झाली, होस्ट झाली, या लिंकला क्लिक करा आणि बघा साहेब. मग तुम्ही फक्त क्लिक करून ती वेबसाईटच बघायचं काम राहील. म्हणजे मधले जे कामं होते ChatGPTकडून आपण कोड लिहून घेतल्यानंतरचे जेवढ्या ॲक्टिव्हिटी होत्या त्या आता तुम्हाला कराव्या लागणार नाही, त्या सगळ्या ॲक्टिव्हिटी हा करणार आहे.
आणि मी जे बोलतोय तेवढंच नाही करणार, तर याने काय काय पराक्रम करून ठेवलेले आहेत ते आता या ठिकाणी तुम्हाला हे लोकं सांगतील. What people से, तुम्ही ही वेबसाईट उघडा OpenClaw.ai आणि याच्यामध्ये हे लोकांचे जे ओपिनियन्स आहेत, what people से, हे थोडंसं तुम्ही वाचा. आता मी वाचत बसत नाही, व्हिडिओ खूप मोठे होईल, तुम्ही बोर होऊन जाल. तर तुम्ही हे सगळे उपयोग वाचले ना, तर ज्यांनी हे मॉडेल बनवलं त्यांना देखील माहिती नव्हतं की हे मॉडेल इतकं सगळं काही करू शकतं. मग आता हे सगळं करण्यासाठी त्याला काय लागणार आहे? मेन गोष्ट त्याला लागणार आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या प्लगइन्स. मग खूप साऱ्या प्लगइन्स तर तो स्वतः इन्स्टॉल करून घेतो आणि काही प्लगइन्स त्याला ज्या लागतील त्या तो स्वतः तयार पण करून घेतो. म्हणजे त्याच्याही पलीकडे हा विचार करणारा मॉडेल आहे. आणि मग अशा प्लगइन्स वगैरे तो बनवतो आणि त्या स्वतः इंटिग्रेट करून घेतो आणि ज्या ज्या गोष्टी आपल्या कल्पनेत पण नसतील त्या सगळ्या तो करून घेतो. याला म्हणतात स्किल अँड प्लगइन्स. इथे बघा, extend with community skills or build your own, it can even write its own. म्हणजे तुम्ही हे फीचर ऐकल्यानंतर लक्षात येतं की तो स्किलफुल स्वतःला स्किल डेव्हलप करतो आणि स्वतः तो बऱ्याचशा गोष्टी शिकतो आणि स्वतः करून घेतो. म्हणजे इतकं स्मार्ट मॉडेल हे मार्केटमध्ये आलेलं आहे. मग आता हे सगळं बघितल्यानंतर आपण आता याच्यावर बरीचशी चर्चा केल्यानंतर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की आता येणारा काळ जो आहे हा पूर्णपणे AIवर अवलंबून असणार आहे. म्हणजे AIकडे सगळा कंट्रोल असेल. मग आता याच्यामध्ये प्रश्न असा पडतो की हे किती सुरक्षित आहे? जर सगळा कंट्रोल त्याच्या ताब्यात दिला तर तो आपल्या कॉम्प्युटरवर, आपल्या लॅपटॉपवर बऱ्याच गोष्टी करू शकतो. हो, शक्यता आहे. अजून पूर्ण 100% टेस्टिंग याचं झालेलं नाही आहे की तो सेफ आहे. म्हणजे याला 100% सेफ्टी असं कुठेही मेन्शन केलेलं दिसत नाही आहे. म्हणजे याला वापरताना अर्थातच आपल्याला सांभाळून वापरायचं आहे. म्हणजे जसं तुम्ही एखाद्या सापाबरोबर खेळतायत तर तुम्हाला सांभाळून त्याच्याबरोबर खेळायचं आहे, तो केव्हा डाऊन्स करेल काही सांगता येत नाही, बरोबर आहे. बिलकुल तशाच पद्धतीने हे मॉडेल आहे. म्हणजे हे मॉडेल आता मार्केटमध्ये आलेलं आहे, लोक याला आता वेगवेगळ्या पद्धतीने टेस्ट करतायत, तुम्हीही करू शकतात. पण सावधगिरी काय बाळगायची? तुमचा पर्सनल कॉम्प्युटर ज्याच्यामध्ये तुमची संपूर्ण माहिती आहे, तुमचे पासवर्ड्स वगैरे, तुमचे महत्त्वाचे अकाउंट्स, तुमचे कॅश वगैरे ज्याला आपण बँकिंग अकाउंट्स म्हणतो, या सगळ्या गोष्टी ज्या मशीनमध्ये आहेत त्या मशीनचा कंट्रोल याला देऊ नका. मग काय करा, मग तुम्ही असं एखादं मशीन की जे तुम्ही वापरत नाही आहेत, एक असं काय म्हणू आपण की आयडियल मशीन आहे आणि त्या मशीनमध्ये याला इन्स्टॉल करून तुम्ही वापरू शकतात, टेस्ट करू शकतात आणि मग चेक करा हा तुमच्यासाठी काय काय गोष्टी करून देऊ शकतो. मी पुढे अजून याच्यावर एखादी व्हिडिओ त्या टाईपची बनवेल की हा ऑपरेट कसा करायचा, इन्स्टॉल कसा करायचा, वापरायचा कसा, याच्यावर आपण एखादी व्हिडिओ पुन्हा बनवू आणि टेस्ट करून बघूयात की याला हा कशा पद्धतीने काम करतो आणि खरोखर हा आपल्या उपयुक्त ठरणार आहे का की जस्ट फक्त बबल आहे ते आपल्याला त्यावेळेला कळेलच. तुम्ही देखील आता आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि येणारा काळ AIचा कसा असेल याच्यावर तुम्ही देखील कमेंट करून सांगा. चला आता आपण या ठिकाणी थांबू आणि पुन्हा भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.